स्वामिनी ब्युटी पार्लर लघुउद्योग प्रशिक्षण केंद्र येवला येथे उद्घाटन संपन्न. कल्याणी महिला सेवाभावी संस्था व लक्ष्य फाउंडेशन सामाजिक संस्था रोजगार निर्मिती अंतर्गत स्वामिनी ब्युटी पार्लर अधिकृत लघुउद्योग प्रशिक्षण केंद्र, लक्ष्मीनारायण मंदिर, नागपुरी गल्ली, येवला येथे उद्घाटन डॉक्टर सुनीताताई मोडक, संस्थापक अध्यक्ष, कल्याणी संस्था, नाशिक यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी प्रमुख अतिथी माजी नगराध्यक्ष येवला नगरपालिका उषाताई शिंदे तसेच माजी नगराध्यक्ष राजेश्री पहिलवान, नायब तहसीलदार निरंजनाताई पराते यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी संगीता विजय कुमार नंदनवार यांच्या हस्ते प्रमुख अतिथींचा सत्कार करण्यात आला. तसेच येवला शहरातील नामांकित पत्रकारांचा देखील सन्मान सुनीताताई मोडक यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास महिलावर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
स्टेजवर असलेल्या सर्व प्रमुख अतिथी आणि उपस्थित माझ्या सर्व महिला भगिनी, आज मला खरंच खूप आनंद होते. मी फक्त या कल्याणी महिला बहुउद्देशीय संस्थेचं नाव ऐकून होते, परंतु कधी एकदा, खूप वर्ष झाली ताई, पंधरा सतरा वर्ष.
नक्की आपण काय करायला हवं आहे? आपली कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था ही गेले सव्वीस ते सत्तावीस वर्ष काम करते आहे. आपण नेहमी असं म्हणतो की आपण प्रत्येक आपल्या मुलांना की पीसी घेतो आणि मग तो मुलगा त्यामध्ये डेटा टाकतो. आपण आधी काय केलेलं आहे? आपण आधी डेटा तयार केला आणि मग पीसी घेतला, त्याचं नाव कल्याणी संस्था. तर प्रत्येक महिलेला काही ना काही येत असतं, फक्त थोडंसं फिनिशिंगची गरज असते. ते कुठे द्यायचं, मार्केट कुठे मिळवायचं यावरच फक्त त्याचा एक विचार असतो. बाकी सगळ्यांना सगळं येत असतं. इथे सुनीता मोडकची गरज आहे का? तर नाही. प्रत्येक महिलेला काही ना काही येतच आहे आणि ती शिकलेली आहे. फक्त आपण कुठे जायचं आहे तो रस्ता आपण थोडासा शोधूया. बाकी त्यावरती खूप काही असं आहे असं नाही. मी सुनीता मोडक, कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संस्थापक अध्यक्षा. प्रजासत्ताक दिनाच्या सव्वीस जानेवारीच्या सर्व देशवासियांना खूप खूप शुभेच्छा. आज येवल्यामध्ये प्रशस्त असं कल्याणी महिला संस्था आणि लक्ष फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने स्वामिनी ब्युटी पार्लर अधिकृ अधिकृत केंद्राची आज रीतशीर ओपनिंग झालेलं आहे. आणि त्या ओपनिंगमध्ये आम्ही खूप साऱ्या गोष्टी दिलेल्या आहे का जे केंद्र शासन, राज्य शासन, स्टेट गव्हर्नमेंट, सेंटर गव्हर्नमेंट यांच्या ज्या शासकीय योजना चालतात त्या योजना आपण येवला तालुक्यामध्ये पोहोचवलेल्या आहेत. आपण अनेक गोष्टींमध्ये हात घालत असतो, तर महिला सबलीकरण हा सगळ्यात मोठा विषय आहे आणि गाव तिथे रोजगार हा जरा आपला सगळ्यात मोठा महाराष्ट्रभर चालणारा प्रोजेक्ट आज आम्ही येवला तालुक्यामध्ये उद्घाटन करून दिलेला आहे. आणि इथे माझ्या सगळ्या मैत्रिणींनी हजेरी लावली आणि खूप मोठ्या उत्साहात आज येवल्यामध्ये नंदनवार परिवार म्हणजेच संगीता नंदनवार गेले सहा वर्ष ती तालुका अध्यक्ष म्हणून कल्याणी संस्थेचं काम करत होती. आणि ते करता करता तिला असं जाणवलं की तालुकामध्ये सॉरी येवला तालुक्यामध्ये आपण हे मोठा रोजगार दिला गेला पाहिजे. आणि आज तिने आतून जी हाक लोकांपर्यंत ती पोहोचवणार आहे रोजगाराची, तर खरंच तिचं अभिनंदन आणि कौतुक. आणि सगळ्या ज्या माझ्या मैत्रिणी आज इकडे आहेत तर त्यांनी पण पुढील वाटचालीसाठी सगळ्यांसाठी हातभार लावावा आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर स्वामिनी ब्युटी पार्लरला अनेक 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 शुभेच्छा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.